नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि रोजचे तुम्ही वेगवेगळे कन्सेप्ट बघत असतात, वेगवेगळे व्हेरायटी बघत असतात. अजमेरामध्ये अशी कुठलीही वस्तू नाही आहे की ती तुम्हाला भेटणार नाही आहे. म्हणजे एका ठिकाणी तुम्हाला खूप सारे व्हेरायटी भेटून जातात. म्हणजे साडीमध्ये तुम्ही सिल्क साडी बघितली, प्रिंटेड साडी बघितली, कॉटन साडी बघितली, वर्क साडी बघितली, ब्रायडल साडी बघितली असणार. पण आजचा जो व्हिडिओ आहे ना मित्रांनो, तो तुमच्यासाठी आहे. आणि जी साडी तुम्हाला 3000 5000 मध्ये जर का बाहेर भेटत असणार ना, ती साडी आपल्याला होलसेलमध्ये खूप कमी रेंजमध्ये भेटून जाते. तर स्टार्ट करणार आहेत आपण, आपल्याकडे कशा प्रकाराचे पॅटर्न आहेत, कशा प्रकाराची व्हेरायटी आहे. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याकडे येत असतात. तर आज जे जे कलेक्शन आहे ना, खूप सुंदर आले आहेत आणि मी ते पॅटर्न तुमच्याशी शेअर करणार आहेत की कशा प्रकाराचे पॅटर्न आपल्याला भेटून जात असतात. आणि हे तुम्हाला इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये भेटत असतात. म्हणजे अगदी सुंदर सुंदर पॅटर्न, सुंदर कलेक्शन तुम्हाला इथं भेटून जातो. आता हा ब्लॅक कलर मी ओपन करते आणि याचा जो पॅटर्न तुम्ही बघणार ना, अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे. तुम्ही बघत असतील याचा जो पॅटर्न आहे ना, पूर्ण सिक्वन्स आणि याचा जो फॅब्रिक आहे ना, पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिक वरती तुम्हाला भेटून जातं. आणि याचा जो लुक येतो ना मित्रांनो, अगदी स्टायलिश याचा लुक येत असतो. म्हणून जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना, तर अशा प्रकाराचं जे कलेक्शन आहे ना, तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. कारण ही जी साडी तुम्ही घ्यायला जाणार ना, तर मी तुम्हाला बोलली होती की एवढी महाग तुम्हाला भेटणार ना, पण आपल्या होलसेल मार्केटमध्ये ही खूप कमी पैशांमध्ये भेटून जाते. आणि जर का तुम्ही, मी बोलली होती बिझनेस करायचा असेल ना, तर अशा प्रकाराचे कलेक्शन तुम्ही ठेवू शकतात. आणि कलरांची गोष्ट करू ना मित्रांनो, तर तुम्हाला खूप सारे कलर याच्यामध्ये भेटून जातात. म्हणजे मी तुम्हाला आता ब्लॅक कलर दाखवला होता आणि हा जो पॅटर्न आहे ना, अगदी सुंदर पॅटर्न आहे आणि हा जो पॅटर्न तुम्हाला सुद्धा आवडणार. याचा जो कलर आहे ना, हा कलर सुद्धा अगदी इतका सुंदर आहे ना, पूर्ण जाल कन्सेप्ट मध्ये हा तुम्हाला भेटून जातो. म्हणजे हा तुम्ही पॅटर्न बघत आहात ना, याचा जो कन्सेप्ट आहे ना, पूर्ण सिक्वेन्स जाल केला गेलाय. म्हणून याचा जो पॅटर्न आहे ना, इतका लुक वाईज इतका छान वाटतो ना. आणि इथं पूर्ण जाल तुम्हाला भेटून जाते. आणि पूर्ण पॅटर्नची गोष्ट करू ना, तर तुम्हाला हा पॅटर्न अशा प्रकारे भेटून जातो. आणि हे जे तुम्ही बघताय ना, पूर्ण साटिन लेस वरती पूर्ण डिझायनर वर्क केलं गेलंय. म्हणून याचा जो सोबर सिंपलसा असा याचा पॅटर्न आहे आणि घातल्यानंतर आपण जेव्हा याला वेअर करतो ना, अगदी सुंदर हा पॅटर्न वाटत असतो. असे खूप सारे पॅटर्न माझ्याकडे आले आहेत, तुम्हाला याच्यामध्ये खूप सारे पॅटर्न भेटून जातात. आता हा जो कन्सेप्ट आहे ना, ब्लू कलर, कारण ब्लू कलर असतो ना हा रनिंगमध्ये चालत असतो, म्हणजे हर एक लेडीजला हा blue colour, maroon colour, red colour हे कन्सेप्ट आवडत असतात. तुम्ही बघत असतील हा जो पॅटर्न आहे ना, वाव, हा जो पॅटर्न आहे ना हा पूर्ण पार्टीवेअर कन्सेप्टमध्ये, म्हणजे तुम्ही बघत असणार ना याचा जो लुक येणार ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो. जर का तुमची शॉप असेल तर तुम्ही हा पॅटर्न तुमच्या शॉपच्या बाहेर तुम्ही डम्मी लावू शकता. त्याच्या बाहेर डम्मीमध्ये लावल्यानंतर जो याचा लुक येतो आणि जे कस्टमर असतात ना ते याच्यामध्ये अट्रॅक्ट होत असतात. म्हणजे याचा जो लुक आहे ना अगदी सुंदर आहे. पूर्ण याच्यात छोटी मोठी जी सिक्वेन्स असते ना याचं काम केलं गेलंय. पूर्ण ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू ना मित्रांनो, तर तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर साडी ना अशा प्रकारे भेटून जाते. म्हणजे हा जो लुक आहे ना अगदी सोबर लुक तुम्हाला भेटून जातो. ह्याच्यात जे पॅटर्न आहेत ना खूप सारे पॅटर्न तुम्हाला भेटून जातात. आता कलर तुम्ही बघितले असतील, सगळे कलर आहेत. अजूनही तुम्हाला पॅटर्न बघायचे असतील, म्हणजे हे जे मी दाखवते ना हे तुम्हाला फक्त मी सॅम्पल दाखवते. आता कशा प्रकारे आपल्याकडे व्हेरायटी भेटून जाते ना हे मी सगळं तुम्हाला दाखवते. जर का तुम्हाला अजूनही व्हेरायटी बघायची असेल, म्हणजे अजूनही कन्सेप्ट बघायचे असतील ना तरी सुद्धा स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि हे कन्सेप्ट तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागवू शकतात. आता जो हा पॅटर्न आहे ना, हा कलर जो आहे ना हा सगळ्यांकडे नसतो, म्हणजे हा कलर आहे ना काहीतरी युनिक कलर आहे आणि हा बॉडीवरती ना खूप छान वाटत असतो. म्हणजे तुम्ही बघत आहात ना अगदी जाल कन्सेप्टमध्ये हा तुम्हाला भेटून जातो. आणि जो हा फॅब्रिक आहे ना मित्रांनो अगदी सॉफ्ट आणि इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये तुम्हाला भेटून जातो. आणि जो पॅटर्न आहे ना याचा अगदी फ्लावर पॅटर्न तुम्हाला दिला गेला आहे, इतका सुंदर वाटत असतो ना पूर्ण नेटवरती. आणि फ्लावर बनणं म्हणजे खूप कठीण असतं, म्हणजे एकदम सॉफ्ट नेट आहे आणि त्याच्यावरती फ्लावर दिले गेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला याचा जर का तुम्हाला पॅटर्न आवडला असेल तर याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स भेटून जातात. आता तुम्ही बघत आहात ना की हा जो कलर आहे ना अगदी सुंदर कलर तुम्हाला भेटून जातो. आणि जर का मित्रांनो तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल, नाही तर तुमचा आधीपासून बिझनेस असेल ना तरी तुम्ही अजमेरा फॅशनशी जोडू शकतात. आणि हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते ना हे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आता आधी मी तुम्हाला याचं ब्लाऊज दाखवणार आहे की कशा प्रकारे याचं तुम्हाला ब्लाऊज भेटून जातं. अगदी सुंदर याचं ब्लाऊज आहे, तुम्ही बघत असणार पूर्ण सिक्वेन्स याच्यात तुम्हाला ब्लाऊज भेटून जातं आहे की नाही युनिक. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कस्टमरांना दाखवू शकतात. आता पूर्ण ऑल ओव्हर साडीची गोष्ट करू मित्रांनो तर हा कलर अगदी सुंदर आहे आणि ह्याचा जो पॅटर्न आहे ना तुम्ही बघत आहात याचा जो पॅटर्न अगदी सुंदर आहे आणि याच्यात कलर सुद्धा आपल्याला खूप सारे भेटून जातात. आणि जी लेस बॉर्डर आहे ना ती सुद्धा आपल्याला युनिक भेटून जाते. तुम्ही बघत असतील याच्यात छोटे छोटे जे बॉक्स प्रिंट म्हणजे सिक्वेन्सचं काम केलं गेलेलं आहे.
याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण साडी भेटणार आहे, म्हणजे 6 तीचा कट असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला छान छान कन्सेप्टमध्ये ब्लाऊज भेटून जातात. आता हे जे कन्सेप्ट आहे ना तुम्हाला भेटून जातं रेडीमेड ब्लाऊज आणि पूर्ण सॉफ्ट कपड्यामध्ये आणि सॉफ्ट सिक्वेन्स तुम्हाला भेटून जाते. अगदी सोबर कन्सेप्ट आहे, पण याला जेव्हा आपण वेअर करतो ना तेव्हा याचा जो पॅटर्न येतो ना मित्रांनो अगदी सुंदर येतो. आणि ही साडी एवढी छान आहे ना, तर तुम्हाला सुद्धा ही साडी आवडली असेल. आणि हा जो पॅटर्न आहे ना तुम्हाला कुठल्याही मार्केटमध्ये नाही भेटणार आहे किंवा तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये नाही भेटणार आहे. म्हणून तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती कॉल करा आणि हे कन्सेप्ट तुम्ही मागवू शकतात मित्रांनो. आता हा जो पॅटर्न तुम्ही बघत आहात ना इतका सुंदर आहे ना, याची लेस बॉर्डर बघा तुम्ही, याचं जे सिक्वेन्स गेलं गेलंय ना, ही सिक्वेन्स जो पॅटर्न आहे ना काहीतरी युनिक आहे, म्हणून हा पॅटर्न तुम्हाला कुठंच नाही भेटणार आहे, नाही कुठल्या मार्केटमध्ये नाही कुठल्या शॉपमध्ये. आणि कलरांची गोष्ट करू तुम्हाला खूप सारे कलर्स याच्यामध्ये भेटून जातात. आता हा जो कन्सेप्ट आहे ना मरून कलरमध्ये तुम्हाला भेटून जातो. आणि मी तुम्हाला बोललीच होती की याच्यामध्ये तुम्हाला आहे ना कलर खूप सारे भेटून जाणार आहे. आता हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते ना हे पूर्ण जे आहे ना ब्लाऊज पीस आहे, अगदी सुंदर आणि मरून कलरमध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला भेटून जातं. ही आरामात तुम्ही 3000 4000 पर्यंत सेल आउट करू शकतात. म्हणजे याचा अंदाज तुम्ही लावून घेतला असेल की आपल्याकडे किती कमी रेंजमध्ये ही पॅटर्न भेटून जातं. जर तुम्ही 3000 मध्ये सेल आउट हिला करत आहात तर ही खूप कमी रेंजमध्ये तुम्हाला हा पॅटर्न भेटून जात असतो आणि कन्सेप्ट तर तुम्हाला खूप सारे भेटून जातात. तुम्ही बघत असतील याचा जो मरून कलर आहे ना आणि ह्याचा जो पॅटर्न आहे ना तुम्ही बघत आहात अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे. आता हा युनिक पॅटर्न तुम्हाला दाखवते, अगदी इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये आहे आणि याच्यामध्ये जी लेस दिली गेली आहे ना ही सुद्धा तुम्हाला पूर्ण वेल्वेट मटेरियलमध्ये भेटून जाते. आणि हे जे काम केलं गेलं आहे ना पूर्ण ब्रासो कन्सेप्टमध्ये आहे, म्हणजे ही साडी जी आहे ना पार्टीवेअर साडी आहे आणि ब्रासोचं हिचं पूर्ण काम केलं गेलं आहे. आणि तुम्ही विचार करत आहात असतील मित्रांनो की मी प्राइस का नाही सांगत आहे. प्राइस मी याच्यामुळे नाही सांगत आहे कारण तुमचे जे कस्टमर असणार, जे शॉपवरती येणार, जे तुमच्या घरी येणार, त्यांना जर काही प्राइस जाणली जाणार म्हणजे माहिती पडून जाणार तर तुम्ही त्यांना देऊ नाही शकणार, म्हणून मी याची प्राइस तुम्हाला नाही सांगितली आहे. जर का याची प्राइस तुम्हाला जाणायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि हे प्रोडक्ट तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागवू शकतात. आता कलरांची गोष्ट करू ना तर तुम्हाला मी दाखवते, हे पॅटर्न जे बघितले ना आपण त्याच्यामधले हे कलर 1 कलर आहे, हा 2 कलर आहे, म्हणजे याचा पॅटर्न वेगळा आहे आणि हा ब्लॅक कलर आहे. अशा प्रकारे तुम्हाला आता हा भेटून जातो पूर्ण सिक्वेन्समध्ये. आणि हा जो कलर तुम्ही बघत आहात ना हा सुद्धा तुम्हाला वेगळ्या कन्सेप्टमध्ये पॅटर्न आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे डिझाईन भेटून जातात, खूप सारे कलर भेटून जातात. आणि ज्यांचं शोरूम असेल, दुकान असेल, घरून सुद्धा बिझनेस असेल, माझ्या मैत्रिणी असेल त्यांनी नवीन बिझनेस स्टार्ट केला असेल तरी मैत्रिणांनो तुम्ही हा कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता, घरी ठेवू शकतात.
कारण जे हे पॅटर्न आहेत ना हर एक लेडीजला आवडत असतात आणि हर एक लेडीजची इच्छा असते की अशा प्रकारे मी साडी वेअर करू, कारण कुठलीही लेडीज ही साडी वेअर केल्यानंतर अगदी सुंदर दिसत असते आणि अगदी सुंदर याचा पॅटर्न असतो. म्हणून जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना मित्रांनो, तर स्क्रीनवर नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि घरा बसले तुम्ही शॉपिंग करू शकतात. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की सांगशाल आणि ज्याला तुमच्या मैत्रिणी असतील, मित्र असतील त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकतात, कारण त्यांना जर का नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना तर हा त्यांचा लाईफसाठी हा जो व्हिडिओ आहे ना खूप गरजेचा आणि खूप चांगला असणार आहे. म्हणून तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना तो मला कमेंटमध्ये नक्कीच सांगशाल आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर बेल आयकन करायला नका विसरू, कारण अजूनही काही नवीन कन्सेप्ट येणार ना ते तुमच्यापर्यंत नक्कीच येणार. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, जातोया, नमस्ते.